नमस्कार, मुंबई तकच्या 7च्या बातम्या या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक महत्त्वाची बातमी आम्ही हाती घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे कळवा आणि मुंब्रा या पट्ट्यातले आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर काही वेळापूर्वीच हल्ला झालेला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी म्हणजे तक्रार तर केलेली आहेच, पण त्याच सोबत त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ते सुद्धा आक्रमक झालेले पाहायला मिळतात. सगळ्यात पहिले ती जी दृश्य आहेत ती आपण प्रेक्षकांसमोर ठेवणार आहोत. ही म्हणजे मुंबईहून ठाण्याच्या दिशेने जाताना हा हल्ला झाल्याची माहिती आहे आणि ती दृश्य सुद्धा आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहोत. ही अर्थात त्यांचा ताफा होताच, पण त्या ठिकाणी त्यांची गाडी तुम्हाला पाहायला मिळत असेल. हा त्यावेळेसची दृश्य आहे ज्यावेळेला जितेंद्र आव्हाड हे मुंबईहून ठाण्याच्या दिशेने जात होते. आता नेमकं झालेलं काय आहे हे सुद्धा सविस्तर समजून घेणं गरजेचं आहे. सो बेसिकली विशाळगडावर ज्या गोष्टी घडलेल्या होत्या, अतिक्रमण हटावची मोहीम होती, मात्र त्याच्यामध्ये गजापूरमध्ये ज्या पद्धतीने गोष्टी घडल्या त्या सगळ्यावरून जितेंद्र आव्हाड यांनी छत्रपती संभाजीराजे यांना एक प्रकारे लक्ष्य केलेलं होतं आणि त्याच्यावरनं त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते संतापलेले आहेत असं त्याच्यातनं दिसून येतंय. ही जे सर्कल केलेली तुम्हाला जी दृश्य दिसत आहेत ती त्या गाडीची आहे जितेंद्र आव्हाड यांच्या. तर याच्यामध्ये झालेलं असं होतं की स्वराज्य संघटनेचे हे 3 जण आहेत ज्यांनी ही हल्ला केल्याची माहिती समजते आणि यांनी त्यावेळेला तिकडे छत्रपती शिवाजी महाराज तसंच संभाजी महाराज यांच्या नावाने घोषणा दिल्याचं सुद्धा माहिती समजते. सो बेसिकली याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी आरोप असे केलेले होते की त्यांनी एक प्रकारे विशाळगडावर ज्या गोष्टी घडलेल्या होत्या त्यावर कुठेतरी बोट जे आहे ते संभाजीराजे छत्रपती यांच्याकडे दाखवलेलं होतं आणि त्याच्यानंतर हे प्रकरण जे आहे ते काहीसं तापलेलं आपल्याला पाहायला मिळते. सो याच्यामध्ये संभाजीराजे यांना छत्रपती शाहू राजेंचा वारसा असताना सुद्धा त्यांनी असं पाऊल उचलणं योग्य नव्हतं असं जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं होतं. त्यांचं रक्त तपासून बघायला हवं, त्यांच्या आडून धर्मांध शक्तींनी डाव साधलेला आहे असं जितेंद्र आव्हाड म्हणालेले होते. संभाजीराजेंचं वागणं हे त्यांना स्वतःलाच काय म्हणजे जितेंद्र आव्हाडांनाच काय तर संभाजीराजेंच्या वडिलांना सुद्धा पटलेलं नाहीये अशी सुद्धा टीका ही करण्यात आलेली होती. आणि या सगळ्या घटनेनंतर किंवा या टीकेनंतर स्वराज्य संघटना आक्रमक झाल्याचं दिसतंय आणि संभाजीराजेंचं रक्त तपासून बघायला हवं हे जे वक्तव्य आव्हाडांनी केलेलं होतं ते त्यांना पटलेलं नाहीये. याच्यावरून ते स्वराज्य संघटनेचे कार्यकर्ते हे आक्रमक जास्त झाले आणि या प्रकरणामध्ये संभाजीराजे छत्रपती यांची माफी मागायला हवी जितेंद्र आव्हाड यांनी असं सुद्धा इथे मुद्दा जो आहे तो स्वराज्य संघटनेकडनं उपस्थित करण्यात आलेला होता. आणि तुम्हाला दिसत असेल त्याच गाडीतनं आता जितेंद्र आव्हाड हे उतरलेले होते आणि नंतर ते एका ठिकाणी गेलेले आहेत. या सगळ्या संदर्भात खरं तर ठाण्यामध्ये सुद्धा कार्यकर्ते जे आहेत जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा तिकडे निषेध करायला सुरुवात केलेली होती. ही गाडीच्या आतली तुम्हाला दृश्य दिसत असतील, काही काचा सुद्धा फुटलेला तुम्हाला तिथे पाहायला मिळत आहेत. कागदपत्र सगळी आतली जी होती ती अस्ताव्यस्त झालेली आहेत. गाडीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. फ्रंट सीटवरच जितेंद्र आव्हाड हे बसलेले होते. या सगळ्या संदर्भात आणखीन सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर सुद्धा जोडले गेलेले आहेत. ऋत्विक, काय अधिकची माहिती आहे या हल्ल्या संदर्भामध्ये? जितेंद्र आव्हाड यांच्याकडनं या प्रकरणामध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे का? त्याच्यामध्ये त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
अनुजा, या हल्ल्यानंतर जितेंद्र आव्हाड हे थेट ठाणे या त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत, परंतु मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांच्या मतदारसंघ मुंब्रा येथील मोठ्या प्रमाणात त्यांचे समर्थक असतील, हे आता त्यांच्या ठाण्यातल्या निवासस्थानी जे आहे ते जमायला सुरुवात झालेली आहे. तिथे मोठी घोषणाबाजी सुरू करण्यात आलेली आहे आणि हल्लेखोरांच्या विरोधात या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात येतोय. तर दुसरीकडे ज्या घटनास्थळी हा हल्ला झालेला होता तो दक्षिण मुंबईमध्ये डोंगरी या परिसरात हा हल्ला झालेला होता. खरं तर ते पक्ष कार्यालयातून बलार्ड पियरमधून ठाण्याच्या दिशेने त्यांच्या घरी निघत असताना फ्रीवे चढत असताना त्या ठिकाणी त्यांची गाडी जी आहे अडवण्यात आली आणि तिथे हल्ला करण्यात आला. त्यामुळे काही कार्यकर्ते पक्षाचे जे आहेत, खास करून युवक संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत हे मोठ्या प्रमाणात आता डोंगरी पोलीस स्टेशनला जमा व्हायला लागलेले आहेत आणि या ठिकाणी हल्लेखोरांच्या विरोधात FIR नोंद करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. जीवे मारण्याचा प्रयत्न कलम 307 हे घेण्यात यावं अशा पद्धतीची मागणी जी आहे ही या सर्व पदाधिकाऱ्यांकडून केली जाते आहे. यामध्ये युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष मुंबईचे नितीन देशमुख असतील, ते यांच्या नेतृत्वात जे आहे हे या ठिकाणी FIR त्या ठिकाणी नोंद करण्याचं काम सुरू आहे. अर्थातच एकीकडे कायदेशीर प्रक्रियेला सुरुवात झाली आहे, तर दुसरीकडे अतिशय संतप्त झालेले हे सगळे कार्यकर्ते जे आहेत हे आता जशास तसं उत्तर देण्याची सुद्धा भाषा करताना दिसतात. या ठिकाणी इशारा देण्याचा मीडियात आहे.
ऋत्विक, आवाज तुझा आपल्यापर्यंत सुद्धा त्याच्यामध्ये दिसतोय, त्यामुळे आपण तुझ्याशी पुन्हा एकदा संवाद नक्की साधूया. जर ऑडिओ मध्ये करेक्शन आलं तर आम्ही तुझ्यासोबत पुन्हा एकदा जोडून घेऊ, पण तिकडे नेटवर्क ठीक नाहीये, सो आवाज तुझा पोहोचू शकत नाहीये. दरम्यान आपण तोवर जितेंद्र आव्हाड यांची एक प्राथमिक प्रतिक्रिया आमच्याकडे आलेली आहे. आपले चौहान हे प्रतिनिधी जे आहेत त्यांच्याकडनं ही प्रतिक्रिया आलेली आहे. सो या सगळ्या प्रकरणानंतर जितेंद्र आव्हाड यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती सगळ्यात पहिले पाहूया आणि त्याच्यानंतर याबद्दलची अधिकची माहिती जी आहे ती सुद्धा आम्ही तुमच्यासमोर ठेवू.
जे मामूली वारसा चालू होता त्यांच्यावर.
ते ठीक आहे. एवढं आता आपण रिस्क घेतो म्हटल्यावर आपण स्वतःला दोष म्हणजे जबाबदार धरलं पाहिजे. पोलिसांना दोष देऊन मग लढाई लढायची, आपण लढाई लढतोय ना, तर त्याचे भोग आपण पण भोगायला पाहिजे. विचारांच्या लढाईमध्ये दुसऱ्याला दोष देणं हे चुकीचं आहे.
तर हा हल्ला असा उत्तर होऊ शकतो का? त्या दृष्टीने हल्ला असं उत्तर देणं योग्य आहे का?
नाही, ते म्हणजे ह्याचाच अर्थ शाहू महाराजांचे जे वारसदार आहेत त्यांनी शाहू महाराजांच्या विचारांना तिलांजली दिली, राजर्षी शाहूंच्या विचारांना तिलांजली दिली आहे. समता आणि बंधुत्व हे महाराष्ट्राला शिकवलं शाहू महाराजांनी, राजर्षी शाहू महाराज. आंबेडकर साहेबांना मोठं केले तर राजर्षी शाहू महाराजांनी. त्यांचा वारसा सांगायचा आणि हे आश्चर्यकारक आहे, त्यांचा वारसा ते सांगूच शकत. अख्खी विशालगडची दंगल केली कोणी हे माहित नाही, पण जबाबदार हे. अजून पोलिसांनी त्यांना का अटक केली नाही हा प्रश्न आहे.
तर तुमचं काही बोलणं झालं का? बोलणं झालं का?
नाही ना, मला मी कोणाशीही बोललो नाही. मला फक्त प्रेमाने विचारण्यासाठी मोठ्या साहेबांचा फोन आलेला, आमचे नेते जयंत पाटलांचा फोन आलेला, सुप्रियाताईंचा फोन आलेला, बस झाले, एवढे फोन बस झाले.
तर ही प्रतिक्रिया दिलेली आहे जितेंद्र आव्हाड यांनी या हल्ल्यानंतर. त्यांचे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे की या हल्ला झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख अध्यक्ष sharad pawar यांनी जितेंद्र आव्हाड यांच्याशी संपर्क साधलेला आहे आणि जितेंद्र आव्हाड यांच्याकडनं सुद्धा तक्रार दाखल करण्यात येत आहे. त्याचसोबत जर आपण दुसरीकडे आम्ही तुम्हाला ठाण्याची दृश्य दाखवत आहोत. ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांचं खरं तर निवासस्थान आहे आणि त्या ठिकाणी म्हणजे त्या परिसरामध्ये, ठाण्याच्या परिसरामध्ये आपल्याला हे कार्यकर्ते जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारांचे, जे जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक आहेत, यांनी तिकडे एक प्रकारे या सगळ्या गोष्टींचा निषेध केलेला होता. मोठ्या प्रमाणात तिथे ते कार्यकर्ते जमलेले आहेत, साधारणपणे 100च्या आसपास आपण हे पाहतोय. त्याच्यानंतर तिथे पोलीस सुद्धा बोलावण्यात आलेले होते. पोलिसांकडनं त्यांना उठवण्यात आलं, त्यातल्या काही जणांना नंतर ताब्यात सुद्धा घेण्यात आलेलं आहे. पण हे कार्यकर्ते मात्र मोठ्या संख्येने इथे जमलेले आपल्याला पाहायला मिळतात, जे जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर खरं तर जो हल्ला झालेला आहे त्याचा निषेध करण्यासंदर्भामध्ये. पुन्हा एकदा ते दृश्य आम्ही तुम्हाला दाखवत आहोत की नेमकं त्या ठिकाणी काय घडलेलं होतं. मुंबईहून ठाण्याच्या दिशेने जितेंद्र आव्हाड हे निघालेले होते आणि त्यावेळेला हा हल्ला झालेला आहे. या सगळ्या संदर्भात खरं तर जितेंद्र आव्हाड यांनी आणखीनही सविस्तर प्रतिक्रिया दिलेली आहे. ती प्रतिक्रिया सुद्धा तुम्हाला मी वाचून दाखवते. जितेंद्र आव्हाड यांनी सुरुवातीला असं म्हटलेलं होतं की हल्ला करणारे हे 3 मुलं होती, माझ्या पोलिसांकडे 4 रिव्हॉल्वर होते, त्याच्यामध्ये 24 म्हणजे त्यांच्याकडे ज्या असतात त्या 24 गोळ्या सुद्धा होत्या असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. पण यापुढे मी तुम्हाला आता म्हणणार, मी आता तुम्हाला असं म्हणणार नाही तर मी तुला म्हणेन, कारण ही लढाई जी आहे ती विचारांची आहे. तुम्ही ज्या विचारांवर जात आहात ते शाहू महाराजांचे विचार नव्हते असं सुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी संभाजीराजे छत्रपती यांना म्हटलेलं आहे. हे तुमच्या वडिलांचे सुद्धा विचार नाहीत, म्हणजे जे आता काँग्रेसचे खासदार आहेत शाहू छत्रपती त्यांना उद्देशून ते असं म्हणतात की जे संभाजीराजे छत्रपती वागलेले आहेत ते तर आत्ताचे जे काँग्रेसचे खासदार आहेत छत्रपती शाहू त्यांच्या सुद्धा विचारांना हे अनुसरून नाही. एखाद्या मुलाने आपल्या वडिलांचे विचार खोडून टाकावे हे नजीकच्या इतिहासात कधी घडलं नसेल. वडिलांनी तुमचा निषेध करणं हे बेदखल करण्यासारखं एक प्रकारे आहे जे संभाजीराजे वागलेले आहेत असं सुद्धा जितेंद्र आव्हाड यांचं असं म्हणणं आहे. मी तर पुढे बसलो होतो, मला फक्त आवाज आला की गाडीवर काहीतरी पडल्याचा आवाज जो आहे तो मला आलेला आहे. पुढे जाऊन मी थांबलो तोपर्यंत हे सगळे मागे फिरून गेलेले होते, 3 मुलं होती ती, असं सुद्धा याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी माहिती दिलेली आहे. माझ्या पोलिसांकडे 4 रिव्हॉल्वर होत्या, 4 पोलीस सुद्धा तिथे होते. या असल्या भ्याड हल्ल्याने माझ्या धर्मनिरपेक्षतेवर काहीही फरक पडणार नाही असं सुद्धा आव्हाडांचं म्हणणं आहे. मी मुसलमानांसाठी लढत नव्हतो तर मी या विषयावर लढत होतो हे सुद्धा आव्हाडांनी इथे सांगितलेलं आहे. गजापूरमध्ये तुम्ही मशीद तोडलीत पण तिथे फक्त मुसलमान राहत नाहीत तर तिथे हिंदू देखील राहतात असं सुद्धा आव्हाडांचं म्हणणं आहे. त्या ठिकाणी गजापूरच्या ठिकाणी 80% तर हिंदू राहतात, तिकडे सगळेजण एकोप्याने सगळे सणवार सुद्धा साजरे करत असतात, हीच कोल्हापूरची परंपरा आहे असं सुद्धा आव्हाडांचं इथे म्हणणं आहे. मात्र त्या सगळ्याला कुठेतरी गालबोट जे आहे ते संभाजीराजे छत्रपती यांनी लावलेला आहे असा सुद्धा आरोप यामार्फत जितेंद्र आव्हाड यांनी केलेला आहे. या संदर्भात तुर्तास हे काही महत्वाचे अपडेट्स होते. याच्यामध्ये पोलिसांना दोष देणार नाही असं सुद्धा इथे जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की 24 तास पोलीस काही 24 तास हे माझ्या अवतीभोवती असू शकत नाहीत, त्यामुळे जे काही घडलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांचा दोष नाही असं सुद्धा इथे म्हटलेलं आहे. सो अनेक जण काही जण कॉमेंट्समध्ये हे म्हणतात की याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था कुठे आहे, तर स्वतः इथे जितेंद्र आव्हाड यांचं सुद्धा म्हणणं आहे की मी जे केलेलं आहे त्याचे परिणाम भोगावे लागणार, पण याच्यामध्ये पोलिसांना दोष देऊन चालणार नाही. पण दुसरीकडे काही प्रमाणात जितेंद्र आव्हाड यांचा सुद्धा राग जो आहे तो एक प्रकारे अनावर झालेला आहे. काही माध्यमांना प्रतिक्रिया देताना जितेंद्र आव्हाड यांनी शिवीगाळ केलेली आहे आणि त्याचा सुद्धा निषेध हा समाज माध्यमांवर करायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे दोन्ही बाजू जी आहेत ते आम्ही तुमच्यासमोर ठेवलेले आहेत. नेमकं काय घडलेलं आहे तेही आम्ही तुमच्यासमोर ठेवलेलं आहे.
या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडनं आणखीनही जशा प्रतिक्रिया येतील त्याही आम्ही तुमच्या समोर ठेवत राहणार आहोत. याचे पुढचे काही अपडेट्स असतील तेही आम्ही तुमच्या समोर ठेवणार आहोत. तुर्तास या लाईव्हमध्ये आम्ही इथेच थांबतोय. थोड्याच वेळामध्ये आणखीन एक महत्वाचा विषय घेऊन आम्ही पुन्हा एकदा मुंबई तकवर लाईव्ह येणार आहोत. त्याचसोबत दिवसभरातल्या झालेल्या सुद्धा महत्वाच्या घडामोडींवर आज मुंबई तकवर लाईव्ह झालेले आहेत, तेही तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलवर गेला तर तुम्हाला पाहता येणार आहेत. त्यासाठी महत्वाच्या विषयांचे लाईव्ह अपडेट्स आणि विश्लेषण पाहण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. mumbaitak.in आमची वेबसाईट आहे, त्यालाही तुम्ही भेट देऊ शकता. तिथेही तुम्हाला या सगळ्या बातम्या सविस्तररित्या वाचता येतील. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.